नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला नेहमी वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि त्या भजनातले टिप्स तुम्हाला सांगत असते की ते कसे लक्षात ठेवायचे. आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. तर आपण म्हणतो ना, माझे माहेर पंढरी, पंढरीला आपण आपले माहेर म्हणतो. तर आज आपण गीत ऐकणार आहोत, कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. चंद्रभागेसी जाईन, चंद्रभागेसी जाईन, लिंग वाळूचे पूजिन, लिंग वाळूचे पूजिन, मग जाईन महाद्वारा, मग जाईन महाद्वारा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. पहिलं कडवं झालं, आता दुसरं. कधी पाहिन तुझे पाय, कधी पाहिन तुझे पाय, आलिंगीन रुक्मिणी माय, आलिंगीन रुक्मिणी माय, तुझ वाहिन तुळशी तुरा, तुझ वाहिन तुळशी तुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. विठ्ठलाच्या भेटीसाठी, विठ्ठलाच्या भेटीसाठी प्रेम दिदले जग जेठी, प्रेम दिदले जग जेठी. तुझ घालीन तुळशी हारा, तुझ घालीन तुळशी हारा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. आता शेवटचं कडवं. तुका म्हणे जग जेठी, तुका म्हणे जग जेठी, ठाव द्यावा चरणापाशी, ठाव द्यावा चरणापाशी. तुझ वंदिन रुक्मिणीवरा, तुझ वंदिन रुक्मिणीवरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, असं हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. पहिलं कडवं चंद्रभागेसी जाईन लिंग वाळूचे पूजिन. दुसरं कडवं विठ्ठलाच्या भेटीसाठी प्रेम दिदले जगजेठी, हो की नाही. नंतर तिसरं कडवं आहे आणि चौथं कडवं. चार कडवी एकानंतर एक आहे. तर एकानंतर एक चार कडवी बरोबर आपण लक्षात ठेवायची आणि म्हणून बघा मैत्रिणींनो, मी हे पूर्ण भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, त्याचे लिरिक्स सगळे लिहून टाकलेले आहे, तुम्ही लिहून घ्या आणि म्हणून बघा. थोडी खालीवर चाल आहे, उंच चाल आहे, त्यामुळे जरा अवघड वाटेल तुम्हाला, पण दोनदा तीनदा म्हणलं की खूप छान लक्षात राहतं बरं का. माझी नणंद आहे, आम्ही दरवर्षी पंढरपूरला जात असतो. माझी नणंद आहे, तिचं नाव विद्या जोशी बरं का. तर ती म्हणते माहेरी जायचं ना वहिनी, आपण पंढरपूरला जाऊ. म्हणजे पंढरपूर आमचं हे माहेरच आहे बरं का. तर आम्ही दरवर्षी एकदा तरी पंढरपूरला जातो, दोन तीन दिवस राहतो, छान गावात फिरतो, विठ्ठलाचं दर्शन घेतो आणि दोन तीन दिवस राहून परत येतो. म्हणजे माहेरी जाऊन आल्यासारखं आम्हाला समाधान मिळतं. तर असं हे मैत्रिणींनो सुंदर भजन आहे. तुम्ही हे भजन लिहून घ्या, म्हणून बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.